असं आहे की केजरीवाल अतिशय उत्तम काम करत होते आणि त्यांची टीमही चांगली होती. आता त्यांना एका विशिष्ट स्थितीमध्ये कॉर्नर केलं गेलं, मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले गेले इतके दिवस, सतत त्यांच्या विरुद्ध खोट्या केसेस केल्या गेल्या. त्यामुळे शेवटी एखादी व्यक्तीसुद्धा कधीतरी दुसऱ्या विचारावर जाऊ शकते आणि त्यांनी सांगितलं आणि त्यांनी राजीनामा दिला. आता त्यानंतर कोण यायचं त्यासाठी त्यांच्या पक्षाचा अंतर्गत हा विषय होता, पण त्यांनी ज्यांची निवड केली त्यांचं काम आम्ही दिल्लीमध्ये पाहतो. एक अतिशय कर्तृत्ववान, अभ्यासू, विचारवंत अशा प्रकारची महिला एक आज दिल्लीचे मुख्यमंत्री होते, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. याच्या आधी जसं दोन भगिनींनी दिल्लीचं नेतृत्व केलं आणि या दिल्लीच्या प्रशासनाचा एक दर्जा उंचवला, तीच परंपरा या भगिनी सातत्यातून करतील याचा मला विश्वास आहे आणि आम्हा लोकांच्या शुभेच्छा त्यांना आहेत.